हाय फ्रेंड्स, आज आपण खूप हेल्दी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मोड आलेले मूग घेतलेले आहेत एक कप. पाहू शकता खूप छान पद्धतीने मुगाला मोड आलेले आहेत. यांना रात्रभर भिजत घातलेलं होतं आणि दिवसभर चाळणीमध्ये काढून ठेवलेलं होतं. तर पाहू शकता छान मोड आलेले आहेत. तर मी ते मूग घेतलेले आहेत एक कप. यांना मिक्सरच्या जारमध्ये घालायचं. आता ही मुगाची रेसिपी टेस्टी होण्यासाठी इथे आले आणि लसणाचे तुकडे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि मिरची. कढीपत्ता तर असंही मुलं खात नाही, तर या पदार्थामध्ये आपण लपवाछपवी करून देऊ शकतो त्यांना खायला. थोडंसं म्हणजेच दोन ते तीन चमचे पाणी घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण आपल्याला एकदम पेस्ट करायची नाही, तर फक्त थोडं क्रश करून घ्यायचं आहे. आता इथे एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, यावरची सर्व साल अगोदर काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे उकडलेला बटाट्याचा वापरसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी ते वेळ वाचण्यासाठी कच्चा बटाटा वापरत आहे. त्याला एकदम बारीक किसणीच्या सहाय्याने किस करून घ्यायचं बारीक असं. तर बटाटा छान असा किसून झालेला आहे. आता इथे बारीक कट केलेला भरपूर कोथिंबीर घालायचं आहे. एक चमचा भरून पांढरे तीळ वापरायचे आहेत. अर्धा चमचा ओवा वापरला तरीही चालेल. चवीनुसार मीठ वापरायचं. थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण इथे मिरचीसुद्धा वापरलेल्या होत्या, आणि अर्धा चमचा चाट मसाला. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित एकजीव झाले की यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. तर सर्वात अगोदर एक कप गव्हाचं पीठ घालते, आणखी अर्धा कप घालते. संपूर्ण पीठ एकदाच घालायचं नाही, तर इथे दीड कप मी पीठ वापरलं, लागेल तर आणखी टाकू. तर अशा पद्धतीने एकजीव करून गोळा तयार करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पोळीचं कणिक मळतो त्याच पद्धतीने कणिक मळून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता. तर पाहू शकता छान अशी कणिक मळून झालेली आहे आणि मी इथे दीड कप गव्हाच्या पिठाचा वापर केलेला होता. थोडंसं तेल घालायचं म्हणजे छान मऊ गोळा तयार करायचा आहे. तर पाणी न घालता इथे पीठ तयार केलेलं आहे आणि सॉफ्ट गोळा तयार झालं. आता यावरती थोडं झाकून दहा मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. छान मऊ होते कणिक.
तर दहा मिनिटांनी पाहू शकता छान सॉफ्ट झालेला आहे. एकदा चुरून घ्यायचं आहे म्हणजे सॉफ्ट करून घ्यायचं. पोळीच्या आकाराचा गोळा तयार करायचा आहे आणि याला सुक्या पिठामध्ये डीप करून पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण इथे मुगाचा पराठा तयार करणार आहोत दोन वेगवेगळ्या स्टाईलमध्ये. तर अगोदर अशा पद्धतीने पराठा लाटून घ्यायचा, यावरती तेल लावून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने त्रिकोणी पराठा लाटतो त्याच पद्धतीने त्रिकोणी पराठा लाटून घ्यायचा आहे. मुलांना काहीतरी हेल्दी खाऊ घालायचं असेल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे, नक्की ट्राय करा, खूप आवडेल. तर अशा पद्धतीने त्रिकोणी पराठा मी लाटून घेतलेला आहे मीडियम आकारामध्ये. याला एका साईडला काढून ठेवायचं. आता दुसरा पराठा लाटण्यासाठी इथे गोळा घेतला, छान लाटून घ्यायचा आहे पराठा. पराठा लाटून झालं की त्यावरती तेल लावून घ्यायचं आहे सर्व साईडनी. सुकं पीठ थोडं भुरकवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने प्लेट्स तयार करायचे आहेत. आपण इथे लेअरवाला पराठा तयार करणार आहोत, त्यासाठी अशा पद्धतीने प्लेट्स करायचे आणि याला असं गोल करायचं आणि वरच्या साईडने थोडं पीठ लावून, सुकं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे मीडियम आकारामध्ये. एकदम जाडही नाही आणि पातळही नाही, मीडियम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर दोन्ही पराठे मी इथे लाटून घेतले. आता याला तव्यावरती शेकून घेऊया. तर त्यासाठी लोखंडी तव्याचा वापर करते मी. एका साईडने छान शिजलं की तूप टाकून घ्यायचं आहे कडेकडेने. तुम्ही ते तेल वापरलं तरीही चालेल, पण पराठा आणखी हेल्दी होण्यासाठी मी इथे तुपाचा वापर करणार आहे. आता इथे साईड चेंज करून दुसऱ्या साईडने छान असं तूप लावून शेकून घ्यायचं आहे पराठा. छान कलर येईपर्यंत दोन्ही साईडने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता दोन्ही साईडने मस्त असा छान कलर आलेला आहे. आता याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता दुसरं पराठासुद्धा भरपूर लेअर सुटलेला पराठा मी इथे तयार करून घेते. त्यासाठी तव्यावरती पराठा टाकायचा, कडेकडेने तेल टाकून घ्यायचं किंवा तूप टाकून घ्यायचं. साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित असं तूप लावून शेकून घ्यायचं आहे.
मुलांच्या डब्यामध्ये किंवा संडेच्या दिवशी खायला हा पराठा तुम्ही तयार करून देऊ शकता, खूप आवडेल त्यांना. भरपूर लेअर सुटलेला पराठा तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप टेस्टी वाटतो. सर्व पराठे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. पाहू शकता खूपच सॉफ्ट असा पराठा तयार झाला. हा लेअर असलेला पराठा आणि त्रिकोणी पराठासुद्धा अशाच पद्धतीने मऊ लुसलुशीत झालेला आहे. ही पराठ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.